प्राजक्ताताई जोशी आणि त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट तृप्ती परदेशी आणि खरं म्हटलं ती खोत परिवारातली कन्या आहे. या ठिकाणी त्या कुटुंबाने, खोत परिवाराने नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. अगदी त्यांनी त्यांच्या कुटुंबाने देशाच्या सीमेवर सुद्धा लढा दिलेला आहे. तसंच आमचे शंभूराजे गाजरे म्हणजे मार्गदर्शक आहेत, आमच्यासाठी आदरस्थान आहेत. त्याचप्रमाणे या आळीतले सगळे भगत कंपनी, मला सुभासुभा होता देवाची आठवण येते. प्रत्येक वेळी आमच्याशी गद्दारी करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्यासाठी कोणीही वेगळी भावना ठेवू शकत नाही. आता आम्हाला एकच गोष्ट दिसते की जनता पेटून उठलेली आहे. जनतेला माहिती आहे की त्यांना काय करायचं आहे आणि मतदार राजा जेव्हा ठरवतो आणि हातात निवडणूक घेतो त्यावेळेला कोणीच नेता आणि कोणीच महानेता काही करू शकत नाही, महानायक काही करू शकत नाही. देशामध्ये असणारे नरेंद्र मोदीजी जे संपूर्ण जगात प्रसिद्ध आहेत आणि जगाने त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे, कारण त्यांनी भारताचा आलेख तेवढा उंचावला आहे. या ठिकाणी आपण पाहताय की महाराष्ट्र राज्य चालवत असताना या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या नेत्यांचा आम्ही आदर करतो. मग देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असले तरी पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार यांचा सुद्धा वाढदिवस आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्या ठिकाणी रक्तदान शिबिर घेताना सांगितलं की आमच्या याही नेत्याचा वाढदिवस आहे. एकनाथभाऊ शिंदे यांना देखील आम्ही तितक्याच सन्मानाने वागवतो. परंतु जर खालचे नेते, खालचे कार्यकर्ते नेत्याचं म्हणणं ऐकत नसतील किंवा ते असं म्हणत असतील की त्याने चूक केली, तर हे काय मला मान्य नाही. कारण ज्याचा नेता जसा आहे तसा कार्यकर्ता घडला पाहिजे. तो जर तसा घडत नसेल राजे तर सांगा बरं चूक कोणाची आहे? आणि म्हणून अशी हिंमतसुद्धा नाही केली पाहिजे कोणत्या कार्यकर्त्यांनी की आपल्या नेत्याचा अपमान होईल. आणि मग तो त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही. परंतु माझ्या कार्यकर्त्यांवर माझा पूर्ण विश्वास आहे. या ठिकाणी जेवढे उमेदवार आपण दिलेले आहेत कमळावर, तेवढ्याच्या तेवढ्यांच्या पाठीमागे हे मतदार राजा ठामपणे उभा राहणार आहे. आणि 2 तारखेला मतदान झाल्यावर 3 तारखेला आपण पाहणार आहात की या शिवनेरीच्या पायथ्याशी जल्लोष होईल आणि या सगळे जे एकत्र आलेले आहेत हे या साथी उमेदवारांना चांगल्या पद्धतीने नगर अध्यक्षापर्यंत निवडून देणार आहेत. हा विश्वास आणि हा आत्मविश्वास प्रत्येकाच्या मनात मी पाहते, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहते. प्रत्येक मतदार राजाला असं वाटतं की जे घडलं ते चांगलंच घडलं, कारण ज्याने आत्ताच ठिणगी टाकली तर त्यांनी शेवटपर्यंत आपल्याला किती त्रास दिला असता. बरोबर ना राजे? बरोबर ना भगतराव? आणि म्हणून जे घडलं ते वरच्याच्या मनात होते, देवाच्या मनात जे असतं ते आपण त्याला बदलू शकत नाही. त्यामुळे आता आपल्याला लढायचं आहे, नडायचं आहे, परंतु नडायची वेळ त्यांनी आणू नये हे सुद्धा मी त्यांना तीक्ष्ण सांगते. कारण इथला माझा कार्यकर्ता कोणाच्या वाटेला जाणार नाही. त्याचं काम एकच, कमळ घराघरात पोचवायचं आणि कमळाला निवडून आणायचं. आणि म्हणून या ठिकाणी मी त्या सगळ्या उभ्या राहिलेल्या उमेदवारांना आपल्या सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देते आणि त्यांच्या विजयाचा आपण सगळे शिल्पकार असणार आहात आणि ज्यावेळी तुम्ही कोणतंही काम सांगाल, कोणताही विकास सांगाल, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढू. आम्ही कोणाच्या पाठी लागायला आता मोकळं नाही. आमच्याकडे वेळ कमी आहे आणि काम जास्त आहे. आपण आम्हाला समजून घ्याल. मीडिया देखील, मी कालही मीडियाला या ठिकाणी आदरयुक्त सांगितलं होतं की आपण देखील जी भीती आम्हाला आमच्या नेत्यांविषयी आदरयुक्त आहे, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ती पाहायला मिळते, तसं आम्हाला आमच्या मीडियाला देखील त्याच पद्धतीने आम्ही पाहतो. आम्ही त्यांचा आदर करा. गिव्ह अँड टेक पॉलिसी, जीवनाची पॉलिसी यशस्वी ठरते आणि म्हणून काजळे साहेब, आपण सगळ्यांनी देखील आमच्यावर हात ठेवावा आणि आमच्या उमेदवारांना विजयी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.